पुन्हा एकदा जोरदार टाळ्या करत प्राध्यापक शरदचंद्रजी काकडे यांना.
बाळांनो, काव्य संमेलन चाललंय आणि एकदम शांत शांत वाटताय तुम्ही. मी खरं निसर्ग कविता सादर करावी या उद्देशाने आलो होतो, पण असे शांत चेहरे तुमचे पाहिले ते निसर्ग कविता जरा बाजूला ठेवतो. तो सोमवारचा दिवस होता. कवितेचं नाव आहे पास नापास. आमच्या काळात गुरुजी यायचे, सगळी मुलं बसायची, वही घेऊन यायचे. तुम्ही आता रिझल्ट म्हणता ना त्याला, रिझल्ट पास नापास असायचं. आणि सगळे मुलं आम्ही तिसरी चौथीला असेल ते दावा करायचो देवाचं, परमेश्वरा, आई निष्णाबाय, पांडुरंगा, अजून काय मसुबान काय मला पास कर रे बाबा. आता कसं व्हायचं, पण घरी गेल्यावर रट्टे, हे चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळं सगळ्या देवांनाच हे करायचं. आणि आता तुमचं तसं नाही, आता काय बिंदास, तुम्हाला त्याचं काही फारसं काही वाटतही नाहीये. आणि सतत तुमच्याकडे सुद्धा सगळ्या गोष्टी मनोरंजन आहेत. मोबाईल, घरात मोबाईल, दारात मोबाईल, कारमध्ये मोबाईल, बारामध्ये मोबाईल, क्लासरूममध्ये मोबाईल, बाथरूममध्ये बी मोबाईल. जाऊ दे, ते नाही मी सांगत, मला कवितेकडे यायचं, ते जाऊ दे मोरदा. तर हे जरा तुम्ही थोडं शांत बसला होता म्हणून मी थोडंसं हे केलं बा, कारण हास्य सम्राट म्हणून मी पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी माझ्या जवळजवळ दीडशे दीडशे माझ्या कार्यक्रम झाले हास्य म्हणजे बंडा जोशींच्या बरोबर. तर मुद्दाम तुम्ही शांत बसल्यामुळे थोडंसं हसवलं. तर त्या त्यावेळेस ते गुरुजी यायचे आणि सांगायचे, चला आता मी पाच तपास सांगतोय. डोळे मिटायचे घट्ट, काय होईल काय होईल, आणि एकदम मोठ्याने आवाज यायचा, सगळे पास, धडाड पण धडा धडा धडा. पाच मिनिटात सगळ्या शाळा रिकाम्या, धडा धडा, पास झालो पास झालो. घरी ओरडत आरडा द्यायचं, हो बाबा आम्ही पास हे पास झालो, पा पास झालो, चलो पास झालो. कसलं पास झालो, काय काही वाटायचं नाही त्या काळात. त्या काळात रिझल्ट म्हणायचं नाही, पास नापास. बघा आता पास नापास. तो सोमवारचा दिवस होता, मी अजून हातरुणातच होतो. तो सोमवारचा दिवस होता, मी अजून हातरुणात होतो. बाप वराडला, अरे बाळ्या आज तुझं पास नापास आहे ना हो. सॉरी बाळासाहेब. अरे बाळ्या आज तुझं पास नापास आहे ना हो. पास नापासचं नाव ऐकताच माझ्या हुरात धडकी भरली, मनातले मनात नशिबाला शिवी हसायली. अरे ह्याला बी शिवी हसव. पास नापासचं नाव ऐकताच उरात धडकी भरली आणि नशिबाला मनात मनात शिवी हसायली. हिया करून हापिसात घुसलो. लाल रेग मिळाला असं वाटत होतं तरी सुद्धा हिया करून हापिसात घुसलो आणि रिझल्ट बघून मनातले मनात हसलो. अरे बोर्डवाले बी गंमतच करतात, समध्या इशियात पस्तीस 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 मार्क देतात. पास झालो होतो, पास झालो होतो. आता आय टीत राहणार, कॉलेजात जायचं सपन पुरं होणार. कॉलेजचा पहिला दिवस, मुलींच्या पेक्षा मुलं लय पाहायला लागले. सांगा पहिला दिवस कसा आहे? सांगतो सांगतो. तो कॉलेजचा पहिला दिवस कुणीतरी वेठा म्हणून मनातल्या मनात केला नवस. नवसाला देव पावत्यात बाळासाहेब, तसंच झालं आणि माझ्या मोर कुणीतरी आलं. गोरी गोरी पान सशावानी कान कमरेत लहान जणू रत्नाची खान. गोरी गोरी पान सशावानी कान कमरेत लहान जणू रत्नाची खान. म्याबी लय झाक दिसत होतो. मोठ्या भावाची भट्टीतनं काढलेली पॅन्ट इनशर्ट केल्यावर साहेबागत वाटत होतो. मी एक पाऊल टाकताच तिनं दोन पावलं पुढे टाकली. मी एक पाऊल पुढे टाकताच तिनं दोन पावलं पुढे टाकली. माझ्या हातातली गुलाबाची फुलं आपोआप वाकली. काहीतरी बोला म्हणून म्हणलं, तुम्हाला कुठेतरी बघितलं होतं. ती म्हणली इथंच. मी तिचा हात माझ्या हातात घेतला. मी तिचा हात माझ्या हातात घेतला आणि त्या दिवशी आवाज आला. डोळे उघडून बघतो तर बाप माझ्या मोर उभा होता आणि म्हणत होता, अरे बाया, अरे किती झोपतोय, उठ, आज तुझं पास नापास आहे ना हो, आज तुझं पास नापास आहे ना हो, उठ लवकर, आज तुझं पास नापास आहे हो, आज पास नापास आहे.
एकदम पास झाले बरं का सर. धन्यवाद काकडे सर. खरं तर काकडे सर हे पुण्यामध्ये इंग्लिश विषयावरचे शिक्षक आहेत आणि त्यांची काकडे शिक्षण संस्था म्हणून ते चालवतात. असं खूप बहुआयामी हे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी अत्यंत सुंदर खरं तर तुमचा सगळा मूड थोडासा त्यांनी बदललेला आहे. पास नापास आणि स्वप्नातच कसा तो बाळ्या रमलेला आहे याचं सुंदर वर्णन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.